नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. जिल्हा नियोजनमधील भरघोस निधीमुळे पोलीस विभागात अत्याधुनिकता, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. सुमारे साडेतीन कोटी रुपयांच्या अद्ययावत वाहनांचे कोल्हापूर पोलीस दलाला हस्तांतरण. श्रीपतराव शिंदे यांच्या पुरोगामी विचारांची जपणूक करूया, पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचं आवाहन. श्रीपतराव शिंदे यांना मरणोत्तर दाभोलकर तर सलीम मुल्लांना साहित्य पुरस्कार प्रदान. गडहिंग्लजमध्ये झाला साने गुरुजी व्याख्यानमालेचा समारोप. मृत्युंजयकार शिवाजी सावंत आणि स्वामीकार रणजित देसाई यांचा लेखन महिमा जपण्याची गरज, आजऱ्याच्या गंगामाईचे त्यासाठीचे प्रयत्न आश्वासक. साहित्य पुरस्कार वितरणावेळी ज्येष्ठ लेखिका पारू नाईक यांचे गौरवोद्गार. चंदगडला काढण्यात आली भक्तिमय वातावरणात शोभायात्रा. अयोध्येहून आणलेल्या अक्षता कलशांची मिरवणूक, टाळ मृदुंगाची साथ अन श्रीराम नामाच्या गजरानं अवघं वातावरण भक्तिमय. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी इथं शॉर्ट सर्किटनं ऊसाला आग, चार एकरमधील ऊस झाला जळून खाक. जळालेल्या ऊसाची लवकर उचल करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शिवराजमध्ये देण्यात आलं विद्यार्थिनींना सक्षमीकरण प्रशिक्षण. महिंद्रा प्राईड क्लासरूम अंतर्गत नांदी फाउंडेशन मार्फत करण्यात आलं आयोजन. सुमारे दोनशे पन्नास विद्यार्थिनींनी घेतला प्रशिक्षणाचा लाभ. जय भारत इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन झालं उत्साहात. चिमुकल्यांनी मराठी आणि हिंदी गीतावर नृत्य सादर करून जिंकली रसिक प्रेक्षकांची मनं.